नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आज इतिहासाने आपण सुरुवात करूयात आणि इतिहास आहे शिवसेनेतून फुटून मनसे बाहेर पडली त्यावेळचा. राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंशी वैर पत्करून शिवसेना सोडली नाही, पण शिवसेना सोडण्याचं त्यांचं दुसरं कारण होतं उद्धव ठाकरे. हे कालानुरूप स्पष्ट झालंय. म्हणजे भलेही शिवसेनेच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी स्वतः उद्धव ठाकरेंना तेव्हाच्या युवासेनेचं नेतृत्व दिलं असेल, स्वतः बाजूला झाले असतील, पण त्यानंतर लगेच त्यांनी एक दोन वर्षात वेगळा मार्ग पत्करला. कारण शिवसेनेत त्यांना दुय्यम स्थानावर राहावं लागणार, त्यांच्या तत्वांना सांभाळून त्यांना निर्णय घेता येणार नाही, हे सगळं ठाऊक होतं. त्याच घुसमटीतून त्यांनी हा निर्णय घेतला. पण या सगळ्याचा सार एकच की उद्धव ठाकरे यांची विचारसरणी आणि राज ठाकरे यांची विचारसरणी यातील तफावत, उद्धव ठाकरेंची न पटलेली भूमिका हेच राज ठाकरेंचं मुख्य कारण होतं. पण आता हे सगळं घडून गेल्यानंतर कित्येक सालांनंतर ठाकरे कुटुंबाचं प्रेम उफाळून आल्याचं दिसून येत आहे. मराठी मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी राज ठाकरे वीस वर्षानंतर मातोश्रीवर गेले. त्यानंतर गणपतीला उद्धव ठाकरे शिवतीर्थावर आले आणि गणपती विसर्जनाच्या चौथ्या दिवशी उद्धव ठाकरे आपल्या तीन चार आमदारांसह पुन्हा शिवतीर्थावर पोहोचले. आता उद्धव ठाकरे पुन्हा शिवतीर्थावर जात आहेत, तेही आपल्या महत्त्वाच्या आमदारांसह, म्हटल्यावर या मुद्द्याला राजकीय अर्थ प्राप्त होणं साहजिक आहे. पण कारण काय सांगितलं गेलं की गणपतीमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा शिवतीर्थावर आले तेव्हा राज ठाकरेंच्या आई म्हणजेच उद्धव ठाकरे यांची सख्खी काकू आणि सख्खी मावशी यांचं बोलणं झालं नाही. कित्येक वर्षानंतर दोघांची भेट नाही, बोलणं नाही, त्यामुळे त्यांच्या आग्रहाखातर उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेले. चांगली गोष्ट आहे, दोन कुटुंब एकत्र येत आहेत. पण या गोष्टीचा सध्या महाराष्ट्रात प्रचंड उहापोह केला जातोय. कारण राजकीय दृष्ट्या बघितलं तर कौटुंबिक भेटीमागचं राजकारण यात दिसून येतं. म्हणजे बघा, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, त्यात पुन्हा एकदा इंडिया आघाडी आपटली. मुख्य म्हणजे उद्धव ठाकरेंचेच पाच सहा खासदार फुटल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर लगेच उद्धव ठाकरेंचं शिवतीर्थावर येणं म्हणजे राजकीय दृष्ट्या विचार करण्यास वाव निर्माण करतं आणि याला कारण आहे ते उद्धव ठाकरे यांच्या गटाचं दिवसेंदिवस बॅकफुटला येणं. पण म्हणून राज ठाकरेंची सलगी का? राज ठाकरेंची मनसे आधीच गाळात फसलेली आहे, मग ती उबाठाला काय वर काढणार? शिवाय मुळात पहिल्यापासून उद्धव ठाकरेंचं नेतृत्व, त्यांच्या भूमिका न पटणाऱ्या राज ठाकरेंना अचानक उद्धव ठाकरेंची गरज का भासू लागली आहे असा प्रश्न निर्माण होणं साहजिक आहे. तर यामागे स्ट्रॉंग राजकारण उभं आहे. पहिला मुद्दा तर हे सगळं राजकारण कौटुंबिक आणि भावनिक मुद्द्यांनी पुढे जात आहे हे दिसून येत आहे. आता उद्धव ठाकरे काय करतायत की अगदी मराठीच्या व्यासपीठांपासून आम्ही कसे एकत्र आलो आहोत आणि यापुढेही जनतेसाठी एकत्र राहणार हे अगदी बोलून बोलून सांगतायत. तर राज ठाकरे मात्र यावर काहीच स्पष्ट भूमिका घेत नाहीत.
मध्यंतरी तर त्यांनी मनसेला ताकीद दिली होती की युतीबद्दल कुठलीच चर्चा करायची नाही, पण तरीही या सगळ्या प्रोसेसमध्ये ते ऍक्टिव्ह दिसतात. दुसरीकडे फडणवीसांनाही ते भेटतात आणि त्यांच्या कानगोष्टी चालू असतात. त्यामुळे नेमकं राज ठाकरेंना साध्य काय करायचंय याबाबत ते कमालीची गुप्तता पाळू नयेत. आता सध्या माध्यमांवर एकच चर्चा सुरू आहे की दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकाच मंचावर येणार आणि महाविकास आघाडीत मनसेची एंट्री होणार का? आता शेवटी हे राजकारण आहे, इथं ज्या गोष्टी आपल्या विचारातही नसतात त्या गोष्टी होऊन जातात. शिवाय असंही बोललं जातंय की उद्धव ठाकरेंनी Congress शी आणि शरद पवारांशी चर्चा केली आहे की मनसेला आपण सोबत घेऊ शकतो का याबाबत. आता हे होईल न होईल, पण खरंच राज ठाकरेंनी जर महाविकास आघाडीची वाट धरली तर खरंच हे राजकीय दृष्ट्या अधपतन ठरू शकतं, राजकारणाचंही, राज ठाकरेंच्या तत्वाचंही आणि त्यांनी आतापर्यंत घेतलेल्या भूमिकांचंही. उद्धव ठाकरेंनी जेव्हा सत्तेसाठी Congress च्या पाठिंब्याला होकार दिला तेव्हा राज ठाकरेंनीच उद्धव ठाकरेंवर सडेतोड टीका केली होती. बाळासाहेबांच्या तत्वांना काळीमा फासली गेली असं म्हणणारे राज ठाकरेच होते. मग दसरा मेळाव्यात जर त्यांनीही हेच केलं तर राज आणि उद्धव वेगळे कसले? बरं, आता ज्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून हे सगळं सुरू आहे त्यावर येऊयात. आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेच्या पुढे जाऊन सत्ता स्थापन करण्याचं भाजपचं स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही. मागच्या वेळेला शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपाला ब्याऐंशी जागा मिळाल्या. अगदी दोन जागामुळं भाजपाला आपला महापौर बसवता आला नाही. पण त्या निवडणुकीनंतर संपूर्ण महाराष्ट्रात सूत्र अशी फिरली आहेत की यंदा महानगरपालिकेवर भाजपचीच सत्ता स्थापन होऊ शकते, कारण यावेळी त्यांचं टार्गेट शंभर जागांचं आहे आणि ते विधानसभेसारखं सहज पूर्ण होऊ शकतो. हेच उद्धव ठाकरेंचं खरं दुखणं आहे. पण ज्या पद्धतीनं बोललं जातंय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईचे मतदार त्यांनाच साथ देतील, तर इथे तफावत दिसून येते. कारण बघा, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात एक कॉमन दुवा म्हणजे मराठी मतदार. आता हे मराठी मतदार नेमके कुणाकुणाला साथ देणार? तर राज ठाकरेंचे राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंचे उद्धव ठाकरेंना, शिंदेंचे शिंदेंना आणि त्यातही उरलेले भाजपला देणार. तर इथं हिंदी मतदार मात्र भाजपशी एकसंध असल्याचं दिसून येतं. याआधी दोन्ही ठाकरे बंधूंनी मिळून एक निवडणूक लढून बघितली, पण त्यांना काही शून्यही फोडता आला नाही. शिवाय अजून एक गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटातील जे सध्याचे नगरसेवक आहेत त्यांनी थेट शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे आधीच अस्तित्वासाठी लढणाऱ्या उद्धव ठाकरेंची महानगरपालिकेत होती ती ताकदही कमी झाली. तर शिंदेंना मात्र याचा मोठा फायदा होऊ शकतो, कारण महायुतीचं एक सूत्र आहे, विद्यमान नगरसेवकांना आधी तिकीट. त्या सूत्रानुसार शिंदेंना जास्त जागा मागण्यासाठी वाव आहे. इथे महायुतीचं गणित मात्र फिसकटू शकतं आणि दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवून ज्यांच्या जास्त जागा येतील त्यांना साथ देण्याचं सूत्र अवलंबवू शकतात.
आता या सगळ्यात ठाकरे बंधू एकत्र येऊन करिश्मा दाखवू शकतात का? तर मराठीचं गणित, दोन्ही पक्षांची प्रतिमा बघता जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास जागांपर्यंत त्यांना मजल मारता येईल असं चित्र आहे. कारण शेवटी बाळासाहेबांचा पक्ष म्हणून अजूनही लोक मत देताना विचार करतात. या सगळ्याची कल्पना उद्धव ठाकरेंना आली आणि ते तेवढ्याचसाठी राज ठाकरेंना एकत्रित युतीसाठी साद घालतायत. पण मुळात राज ठाकरे केव्हापासून महाविकास आघाडीकडे वळायला लागले हे चित्र महाराष्ट्रासाठी विक्षिप्तच म्हणावं लागेल. म्हणजे राज ठाकरे म्हणतात नव्वदच्या दशकात शिवसेनेची स्थिती देखील मनसेसारखी होती, पण पंच्याऐंशी नंतर शिवसेनेनं जी भरारी घेतली ती नंतर थांबली नाही. पण मनसे आणि बाळासाहेब असतानाची शिवसेना यात एक मोठा फरक हाय की बाळासाहेबांनी सत्तेचा हात धरून ठेवत शिवसेना मोठी केली, त्यांना ते सूत्र ठाऊक होतं. त्यामुळं शिवसेना महाराष्ट्रात प्रमुख पक्ष म्हणून राहिली. नंतर इतकी की सत्तेला शिवसेनेशिवाय पर्याय राहिला नाही. पण राज ठाकरे मात्र सत्तेला अनुकूल भूमिका घेण्याऐवजी किंवा मनसेला सध्या गरज काय हे बघण्याऐवजी भाजप विरोधात उद्धव ठाकरेंची साथ देणार असल्याचं चित्र आहे. त्यांच्या वाढत्या भेटी यावर शिक्कामोर्तब करतायत. दुसरीकडे भाजप नेहमीच मनसेला सोबत घेण्यासंदर्भात सकारात्मक राहिलाय. मात्र आत्ताची परिस्थिती खूप वेगळीच होऊन बसलीय. त्यामुळं तीनच गोष्टी घडू शकतात. एकतर ठाकरे बंधूंची वैयक्तिक युती होऊ शकते, दुसरं कारण महाविकास आघाडीचा पर्याय उरतो आणि तिसरं कारण ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडून मनसे आणि उबाठा गट स्वतंत्रपणे महानगरपालिका लढू शकतात. इतकंही करून शेवटच्या क्षणी जमलं नाहीच तर मनसे नेहमीप्रमाणे स्वतंत्र लढेल, पण उबाठा महाविकास आघाडीतून बाहेर पडली तर महाविकास आघाडीला अर्थच उरत नाही. आणि राज ठाकरे महाविकास आघाडीत गेले तर त्यांच्या राजकारणाला, त्यांच्या आतापर्यंतच्या कुठल्याच भूमिकांना अर्थ उरत नाही. त्यामुळं हे जे काही चाललंय ते केवळ आणि केवळ मुंबई महापालिकेसाठी हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे महाविकास आघाडीचा भाग होतील का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.